उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
पिंपळगाव बहुला येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील पिंपळगाव बहुला येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. हे सत्तावीसवे वर्ष असून या सप्ताहामध्ये नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांची आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यासह संत परंपरेचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी ज्या संतांनी ही संत परंपरा घालून दिलेली आहे ती अखंडपणे सुरू राहावी यासाठी अखंड हरिनाम सप्ताह गावोगावी साजरा होत असतो. पिंपळगाव येथील युवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि ग्रामस्थांच्या सहयोगाने अखंड हरिनाम सप्ताहाचे हे सत्तावीसवे वर्ष असून अत्यंत भक्तिमय वातावरणात स्वतःच्या सहकार्याने सुरू झाले आहे. वीणापूजन, ज्ञानेश्वरी पारायणसह प्रवचन आणि कीर्तनाचा सोहळा या ठिकाणी आयोजित होणार असून या सप्त्यामध्ये राज्यातील नामवंत कीर्तनकार यांची उपस्थिती देखील लाभणार आहे. यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्रवीण विष्णू नागरे, गणेश भावले, दीपक अशोक नागरे, कपिल भावले, निलेश बोडके, नितीन नागरे, योगेश भावले, प्रवीण त्र्यंबक नागरे, दीपक सोमनाथ नागरे, किरण गुंबार्डे, वैभव घुगे, अनिल भावले, अतुल नागरे, राज धात्रक, विजय तिवडे, शरद नागरे, प्रशांत नागरे, गोकुळ नागरे, भगवान काकड, माणिकभाऊ नागरे, संपत बोडके, अभिषेक गायकवाड आदी पदाधिकारी यांनी केले आहे.
रूप पाहता लोचन चौक सुकृताची ज्योती विठ्ठल
राजा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पायी गांधर्वी आरती तुकारामा. रागवे सकलात पाषाण पाषे कैसे कुमाती अभंग रक्षिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पायी गांधर्वी आरती तुकारामा. तुकता तुलनेसे ब्रह्मा तुका शिवाय म्हणून आम्ही शोधी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी.